नमस्कार मित्रांनो, गावगाडा.com मध्ये मी श्याम पाटील. मित्रांनो, जालन्याचे आमदार arjun khotkar यांच्यावर सामाजिक कार्यकर्ते anjali damaniya यांनी मोठे गंभीर आरोप केलेले आहेत. आता त्यांनी केलेल्या या आरोपांमध्ये काही तथ्य आहे का, त्यांच्याकडे ठोस पुरावे आहेत का, हे पाहणं आणि यामागचं सत्य पाहणं खूप गरजेचं आहे. मित्रांनो, दमानिया यांनी खोतकरांवर साखर कारखाना, कृषी उत्पन्न बाजार समिती, खरेदी विक्री केंद्र आणि समृद्धी महामार्ग वाकवण्यासंदर्भात मोठे गंभीर आरोप केले. त्यांनी असा दावा केला की या सर्व व्यवहारांमध्ये मोठा आर्थिक गैरव्यवहार झाला आहे. पण मोठा प्रश्न असा आहे की एवढ्या गंभीर आरोपांसाठी कोणतेही पुरावे anjali damaniya यांनी पत्रकार परिषदेत सादर केलेले नाहीत. कुठे किती भ्रष्टाचार झाला, किती रुपयांचा घोटाळा झाला याची आकडेवारी तरी द्यायला हवी होती. दमानियांनी जे आरोप केले आहेत त्यात तथ्य आहे की ते कोणीतरी सांगितलं म्हणून केले गेले आहेत, हा प्रश्न अनेकांच्या मनात आहे. आरोपांमध्ये दम असेल तर त्यांनी दस्तऐवजी पुरावे पुढे आणायला हवे होते.
त्यातलेच एक राजकारणी जे इथले आहेत अर्जुनराव खोतकर, जिथे जिथे त्यांनी हात लावला तिथे तिथे त्यांनी माती केली. जनता सहकारी साखर कारखाना असो, कृषी उत्पन्न बाजार समिती असो, जालन्याची खरेदी विक्री केंद्र असो, या प्रत्येक ठिकाणी जिथे जिथे त्यांनी हात लावला तिथे तिथे त्यांनी माती केली. आताच्या घटकेला मी असं ठरवलंय की ह्या व्यक्तीविरुद्ध आता एक मोठा लढा उभा करण्याची वेळ आली आणि तो लढा मी देणार आहे या सगळ्या शेतकऱ्यांसाठी. या शेतकऱ्यांसाठी त्यातले कामगार आहेत ज्यांचे आतापर्यंत देणी जी 2012 पर्यंतची 108 कोटीची होती ती मिळालेली नाहीत, त्यांचे प्रॉव्हिडंट फंड मिळालेले नाहीत. कारण कुठलाही साखर कारखाना जेव्हा विकत घेतला जातो त्या ऍसेट्स बरोबर त्याचे लायबिलिटीज पण विकत घेतले जातात आणि त्या कामगारांचं देणं म्हणा, शेतकऱ्यांचं देणं म्हणा, हे सगळं द्यावं लागतं. पण तसं न करता हा जो कवडी मोलात त्यांना मिळालेला, जसं एक दादा म्हणाले त्या साखर कारखान्यावर दरोडा घालण्याचं काम हे अर्जुन खोतकरांनी केलंय आणि या विरुद्ध अतिशय तीव्र लढा उभा करण्याचं आम्ही ठरवलंय. त्याची सुरुवात एप्रिल महिन्याच्या शेवटपासून आम्ही करणार आहोत. हावरटपणाचा कहर म्हणजे आता त्यांनी जी सरळ जाणारी जी समृद्धी महामार्गाची लाईन होती ती सुद्धा त्यांनी अक्षरशः वाकडी करून ती मला डोळ्यांनी बघून मगच त्याच्यावर बोलायचं होतं, म्हणून आधी आम्ही जाऊन ती लाईन बघितली. ती पिवळी रेष कशी वाकवली गेली, म्हणजे सरळ जाणारा मार्ग हा वाकडा करून हा बदलण्यात आला का, तर फक्त 18 एकर जमीन देऊन.
70 कोटी रुपये या अर्जुन खोतकरांना खायचा त्यांचा प्लॅन होता. म्हणजे 235 एकर पैकी 18 एकर गेली तर उरलेली 215 एकर जमीन फुकट फुकट त्यांच्या घशात जाते.
तर आता प्रश्न हा आहे की anjali damaniya यांचे हे आरोप पुढे काय वळण घेतात, खोतकर यावर काय प्रतिक्रिया देणार आहेत आणि या सर्व आरोपांमध्ये खरोखर काही तथ्य आहे का, याकडे संपूर्ण jalna जिल्ह्याचे लक्ष लागले आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, दमानिया यांचे आरोप पुराव्याशिवाय केवळ राजकीय स्टंट आहेत का, की यात काही तथ्य आहे? तुमचं मत आम्हाला कळवा, कमेंट करा, हा व्हिडिओ शेअर करा आणि गावगाडा डॉट कॉमला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.